नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी भारत सेना या ठिकाणी तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. रमी सर्कलसारखे फ्रॉड गेम, ड्रीम इलेव्हनसारखे फ्रॉड गेम, जुगाराचे गेम, ठीक आहे, पत्ते खेळणारे गेम, आपल्या पिढीला वाया गावणारे गेम हे खेळू नका मित्रांनो, अजिबात खेळू नका. आणि त्याची जे जे ॲड करतात ऋतिक रोशन, अजय देवगण, उर्मिला कोठारे, बबिताजी तारक मेहतातली, अशा जेवढे, त्याचबरोबर तुम्ही भिवंडीला राहते म्हणणारे कोण आहे ते नीलम रवी जाधव, या सर्वांना माझं असं म्हणणं आहे, बाबा तुम्हाला खेळायचं आहे ना, तुम्ही खेळा, निश्चित खेळा, परंतु तुम्ही लोकांना कशाला जबरदस्ती करत आहे हे खेळा, ठीक आहे. त्याचबरोबर अजय देवगण, ऋतिक रोशन, त्याचबरोबर उर्मिला कोठारे हे जे अभिनेते आहेत, अशी ॲड करतात रमी सर्कलची, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही स्वतःच्या मुलाला रमी शिकवता का? नाही ना. मग बाबा तुम्ही स्वतःच्या मुलाला रमी जर शिकवत नाही, ठीक आहे, तर दोन पैशासाठी तुम्ही अशी ॲड करून आपल्या समाजातल्या मुलांना कशाला वाईट दिशा देता? म्हणजे तुमच्यासाठी आमच्या मुलांच्या भविष्यापेक्षा पैसे महत्त्वाचे आहेत काय? बरोबर आहे ना? तर तुम्ही हे असली रूप आहे या अभिनेत्यांचं, हे असली अभिनेते नसून भारत सेना हा खरा जनतेचा या ठिकाणी अभिनेता आहे. भारत सेना हा खरा हिरो या ठिकाणी आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये रमी खेळू नका, पत्ते खेळू नका सांगत राहतो. तर असू द्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मंत्रिमंडळामध्ये बैठकीमध्ये कोणते निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहे आणि तुम्हाला कशा कशा प्रकारे सरकार या ठिकाणी पैसे देणार आहे, ठीक आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्यामुळे जेवढ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, जेवढ्या सरकारी योजना असतात, हे तुम्हाला माहिती झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता मला हजारो लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, कारण या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या स्कीम, सरकारी योजना, या ठिकाणी कुठलीच गोष्ट बकवास नसते, प्रत्येक गोष्ट कामाची असते. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये संबंधित योजना सांगतो, डॉक्युमेंट सांगतो, अटी सांगतो, शर्ती सांगतो, फॉर्म कुठं भरायचा सांगतो, माहिती कुठे भेटेल सांगतो, मला कमेंटमध्ये प्रश्न विचारता सांगतो. एवढी सर्व माहिती मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो देत असतो आणि त्यासाठी तुम्हाला फक्त सबस्क्राईब करून टाकायची आहे. कारण हे बघा, माझं काही पिक्चरच्या गाण्याचं चॅनल नाही, माझं काही आलतू फालतू टाईमपासचं चॅनल नाही आहे. माझ्या चॅनलवर फक्त गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना येत राहतात आणि सरकारचे नियम येत राहतात. आता नवीन असा नियम आला पॅन कार्डचा, ठीक आहे, तो जर नियम जर तुम्ही केला नाही तर तुमचं कुठलंच काम होणार नाही, कुठलंच नाही होणार. तुमच्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करावं लागतं.
फक्त कोणाला माहिती आहे, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे, जे मला सबस्क्रायबर आहे, बस त्यांनाच माहीत आहे, बाकी ज्यांना नाही माहिती. म्हणून तुम्हाला वारंवार मी सांगतो तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला, सबस्क्राईब करायला, पण लोक ऐकत नाही. बरं ठीक आहे, जाऊ द्या, आपल्याला वैयक्तिक गोष्टीकडे काही जायचं नाही. तर आपला विषय या मंत्रिमंडळात काय बोलणं झालं तर हे बघा, मंत्रिमंडळामध्ये माननीय श्री मुख्यमंत्री, सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, ज्यांनी लाडका भाऊ लाडकी बहीण अशा अनेक योजना या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. तर बघा, मंत्रिमंडळामध्ये कसा निर्णय घेण्यात आला की या ठिकाणी निवडणुकांच्या आधी दिवाळी, दसरा असे सण येणार आहेत, नवरात्र येणार आहे, तर सर्वसामान्य माणसाला तेल हे स्वस्त झालं पाहिजे असा निर्णय घेण्यात आला. त्याच्यामुळे तुम्हाला जे तेल असेल तर प्रति लिटरमध्ये माझ्या तरी अंदाजानुसार 50 रुपयाचा तरी फरक या ठिकाणी पडेल. ठीक आहे, कारण राज्य सरकार हे तेलाच्या कच्च्या तेलामध्ये या ठिकाणी आयात करणार आहे. त्याचबरोबर पेट्रोलमध्ये सुद्धा केंद्र सरकारने पेट्रोलमध्ये सुद्धा थोडी कपात केल्यामुळे पेट्रोलसुद्धा थोडंसं स्वस्त होण्याच्या मार्गावर या ठिकाणी आहे. त्याचबरोबर हा विषय वेगळा आहे थोडा सोन्याचा, तर सोन्याचं सांगतो. तर सोनंसुद्धा या ठिकाणी थोडं स्वस्त झालेलं आहे मित्रांनो. त्याच्यावर मी एक व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ बघा सोन्याचा. ठीक आहे, तर सोन्यावर सर्व मी सर्व कोण्या जिल्ह्यात काय सोन्याचा भाव आहे ते सर्व टाकलेलं आहे. नंतर मंत्रिमंडळामध्ये आणखी एक निर्णय घेण्यात आला. तो निर्णय म्हणजे ज्यांच्या लाईनच्या बिलाचं कर्ज यांच्यावर झालेलं असेल ते कर्ज यांच्या ठिकाणी माफ होणार आहे. नंतर आणखी एक निर्णय झाला की रेशनच्या मार्फत सर्वसामान्य माणूस आपण रेशन घेतो, ठीक आहे, तर तुम्ही रेशन घेणारे जे लोक आहे, मंडळी आहे, तर या ठिकाणी मित्रांनो आतापर्यंत तुम्हाला रेशनमध्ये तांदूळ मिळत होतं, तांदूळ आणि गहू. तर याच्यापुढे तुम्हाला रेशनमध्ये आहे की नाही तांदूळ पण मिळणार, गहू पण मिळणार, पीठसुद्धा मिळणार आहे, मसालासुद्धा मिळणार आहे, मीठसुद्धा मिळणार आहे, साखरसुद्धा मिळणार आहे, हरभरासुद्धा मिळणार आहे, डाळीसुद्धा मिळणार आहे. म्हणजे जवळजवळ किराणाच्या अर्ध्या 90% वस्तू तुम्हाला रेशन कंट्रोलमध्ये या ठिकाणी मिळणार. ठीक आहे, असा निर्णय घेण्यात आला. नंतर आणखी एक निर्णय सरकारने घेतला, तो निर्णय म्हणजे शेतकऱ्याला या ठिकाणी आणि सर्वसामान्य माणसाला जे शेतीच्या संदर्भात आहे किंवा शेतीच्या संपर्कात आहे अशा माणसांना या ठिकाणी मुख्यमंत्री सौर वाहिनी योजनेअंतर्गत जवळजवळ फुकट किंवा कमी पैशामध्ये लाईन वीज मिळणार आहे, जेणेकरून शेतकरी भर दुपारसुद्धा याचं काम करेल. आणि नंतर आणखी एक निर्णय घेतला, जे नुकसान भरपाईचे विमा शेतकऱ्यांनी काढला होता त्या विम्याचे पैसे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. कारण तो बऱ्याच शेतकऱ्यांनी या ठिकाणी की eKYC केली नव्हती. eKYC करून टाका मित्रांनो, ठीक आहे. आणि ग्राहक सेवा केंद्रावरती जा, तिथं माहिती विचारा, बँकेत जाऊन माहिती विचारा. त्याशिवाय मित्रांनो घरी बसल्या बसल्या नाही होत कामं.
ठीक आहे, तर एवढे निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आले मित्रांनो. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर विद्यार्थी असाल, कर्मचारी असाल, शेतकरी असाल, सर्वसामान्य माणूस असाल, तर हा व्हिडिओ आहे ना, हे जे निर्णय आहेत, तुमची इच्छा असेल तर, जबरदस्ती नाही, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवर टाका, ग्रुपवर टाका, जेणेकरून लोकांना माहिती होईल मित्रांनो. ठीक आहे, तर माहिती आवडली असेल मित्रांनो, चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गव्हर्नमेंटची स्कीम तुमच्यापासून जाणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचा मित्र भारत सेना. जय हिंद, जय महाराष्ट्र.